आपला आजचा टॉपिक आहे निगेटिव्ह सेल्फ टॉक बद्दल. याचा अर्थ काय? जेव्हा आपल्याकडून एखादी चूक होती तेव्हा काही प्रमाणात म्हणजे दोन अप्रोच येऊ शकतात. एक म्हणजे आपण ते ऍक्सेप्ट नाही करणार किंवा ब्लेम्स करणार, कोणावर तरी ढकलणार, परिस्थितीवर ढकलणार वगैरे. किंवा दुसरं होऊ शकतं की आपण फारच जास्त विचार करू की माझ्याकडून सारखं चुकतं, माझ्याकडून सारखं चुकतं, सगळं चुकतं, माझा काही उपयोगच नाही, मला काहीच जमत नाही वगैरे. आता हे दोन्ही प्रकार सुद्धा थोडेसे प्रॉब्लेमॅटिक आहेत, पण त्यातला जो दुसरा प्रकार आहे त्याच्याबद्दल आत्ता आपण बोलणार आहोत. दुसरा म्हणजे काय? आपण परत परत हा विचार करत राहणं स्वतःबद्दल वाईट, किंवा थोडक्यात स्वतःला परत परत क्रिटिसाइज करत राहणं. आणि जितकं आपण क्रिटिसाइज स्वतःला करू, दोन गोष्टी आपल्या लक्षात येतील. एक, आपल्या चुका जास्त वाढल्या असं वाटेल. मे बी वाढलेल्याच नसतील, पण आपण जास्त फोकस्ड असतो आपल्या चुकांवर आणि म्हणून वाटतं की आपल्या चुका वाढल्या. आणि दुसरा पार्ट, आपण स्वतःबद्दलचे एक्सपेक्टेशन्स वाढवत जाऊ आणि त्याच्यातून गर्व तयार होऊ. मग ही परिस्थिती हँडल कशी करायची? तर उत्तर सोपं आहे, पण आधी आपण डिस्कस करू की काय करायचं नाही. काय करायचं नाही? तर जेव्हा आपण स्वतःला परत परत क्रिटिसाइज करत असू तेव्हा स्वतःबद्दल, हे थोडंसं ट्रिकी आहे, पण स्वतःबद्दल फार चांगले विचार करायचे नाहीत. आपण हे बघितलेलं असतं किंवा बऱ्याचदा ऐकलेलं असतं की निगेटिव्ह थिंकिंग करायला नको, पॉझिटिव्ह थिंकिंग करायला हवं. पण हे कशासारखं आहे या परिस्थितीत, हे कशासारखं आहे? समजा आपल्या घरामध्ये काहीतरी एक वस्तू पडलेली आहे, ती खराब झालेली आहे आणि त्याचा भरपूर दुर्गंध येत आहे. आता आपण काहीतरी एक स्प्रे घेतला, सेंट घेतला आणि त्या दुर्गंध ज्याच्यातून येत आहे त्याच्यावर स्प्रे तो मारला, तर वास कसला येईल? चांगला वास येतो का? नाही. खराब वास येतो का? तर मुळात जेवढा खराब होता त्याच्यापेक्षा पण जास्त खराब येतो. आणि सेम आपल्या बाबतीत होऊ शकतं जर आपल्याकडून चुका होत असतील आणि जर आपण स्वतःला समजून सांगत असू किंवा अफर्मेशन्स म्हणत असू की नाही, माझं सगळं छान आहे, तर ते त्या दुर्गंध पसरवणाऱ्या गोष्टीवर सेंट मारल्यासारखं आणि त्यांना परिस्थिती जास्त बिघडते. मग काय करायला हवं? तर इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे लिहायचं. काय लिहायचं? तर वेगवेगळे प्रश्न आणि त्याची उत्तरं लिहायची. सगळ्यात आधी प्रश्न विचारायचा स्वतःला की नक्की काय काय झालं, माझ्याकडून काय काय चुकलं किंवा जे काय होतं ते सगळं काय होतं, आणि ते लिहायचं. जसं आपण हे लिहू तसं आपल्या लक्षात येईल की आपल्या मनात जे परत परत विचार येत होते ते काही प्रमाणात किंवा बऱ्याच प्रमाणात कमी झाले. आणि तुम्ही हे सहज ऑब्झर्व कराल, जेव्हा आपण परत परत स्वतःला क्रिटिसाइज करत असतो तेव्हा त्याच ठराविक 2-3 गोष्टी आपण स्वतःशी बोलत असतो. पण जसं ते आपण लिहू तसं ते परत परत बोलणं बऱ्याच प्रमाणात कमी होईल. आणि मग दुसरा प्रश्न लिहायचा की मी काय करायला हवं होतं. हे दोन प्रश्न खूप महत्वाचे आहेत आणि फक्त हे दोनच प्रश्न महत्वाचे, म्हणजे या दोन गोष्टी माहीत असणं, काय की काय चुकलं आणि काय करायला हवं होतं. थोडक्यात आपण काहीतरी गोष्ट करत होतो, काहीतरी डिसिजन घेताना चुकला, मग त्या डिसिजनमधून आपण समजा काहीतरी एखादी गोष्ट विकत घेतली आणि नंतर कळलं की ही गोष्ट बरोबर नाही लागली, पण मुळात आपल्याकडून ती चूक झाली होती. एक सगळ्यात पहिला अप्रोच जो आपण आज डिस्कस करत नाहीये ते म्हणजे सगळ्यात आपली नॅचरल रिॲक्शन येऊ शकते कुणावर तरी ब्लेम करणं किंवा परिस्थितीवर ब्लेम करणं. दुसरा प्रकारचा रिस्पॉन्स असू शकतो की आपण परत परत म्हणत राहणं, अरे अच्छा माझ्याकडून हे कसं चुकलं, हे असं व्हायलाच नको होतं वगैरे. मग या परिस्थितीत आपण काय करायचं, आपण एक कागद घ्यायचा किंवा मोबाईल घ्यायचा, त्याच्यात लिहायचं की नक्की काय काय झालं. 4-5 ओळी, 4-5 वाक्य येतील आणि मग लिहायचं की काय व्हायला हवं होतं. आणि मग तिथं आपल्याला विचार येईल की फॉर एक्झाम्पल आपण काहीतरी गोष्ट विकत घेत होतो आणि आपण विचार करत आहोत की काय व्हायला हवं होतं, तेव्हा नॅचरली आपल्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीनं डिसिजन्स घेतले. कधी कधी आपण इमोशनल डिसिजन घेतो, कोणीतरी आपल्याला सांगतं आणि पटकन आपण निर्णय घेतो, पण हे नंतर आयडेंटिफाय सहज होईल जर आपण लिहित असू. आणि मग जसं आपण हे लिहू तसं पुढचा पार्ट एकदम सोपा आहे. पुढचा पार्ट आहे तो म्हणजे त्यातला लेसन घेणं. विचार करायचा की मला याच्यातून काय शिकायचं आहे. आणि जसं हे सगळं होईल तसं आपल्या लक्षात येईल की आपण जे स्वतःला क्रिटिसाइज करत आहोत ते कमी झालं. याचाच एक दुसरा पार्ट पण येतो, ते म्हणजे जी गोष्ट आहे ती व्यवस्थित ऑब्झर्व करणं. आता ही जी प्रॅक्टिस आहे ही आत्ता लगेच आपण प्रॅक्टिस करू, ठीक आहे. याला आपण सेल्फ फॉरगिव्हनेस पण म्हणू शकतो. पण याच्यामध्ये काही ऍस्पेक्ट्स येतात ते आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. जसं आपण प्रॅक्टिस करू तसं ते ऍस्पेक्ट त्याच वेळेला डिस्कस करू. ही लगेच प्रॅक्टिस करू, मग आपण फिजिकल एक्सरसाइज करून मेडिटेशन करू, ठीक आहे. डोळे बंद करा, जीभ टाळ्याला लावून ठेवा, जीभ वाकवा आणि टाळ्याला लागलेली असू दे.
आणि एखादा असा प्रसंग आठवा ज्याच्यामध्ये आपलं काहीतरी चुकलं असेल किंवा कुठलाही प्रसंग ज्याच्या संदर्भात आपण स्वतःला परत परत नावं ठेवत आहोत किंवा स्वतःला कमी समजत आहोत किंवा स्वतःला अपयशी समजत आहोत, स्वतःला बिनकामाचं समजत आहोत, जे काही असेल. ठीक आहे. आता परत एकदा छोटीशी प्रार्थना. परमेश्वरा, माझ्या मनातले हे विचार आणि ही विचार करण्याची सवय जाऊ देण्यासाठी आणि त्यातला माझ्या चुकीमधला जो काही लेसन आहे, जो काही धडा शिकायचा आहे तो मला सहज समजावा यासाठी आम्ही नम्रपणे प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद. आपण डोळे बंदच असू दे, जीभ टाळायला लागलेली असू दे, आपण ठराविक गोष्टी स्वतःला समजावून सांगणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हे मान्य करायचं आहे की ठीक आहे, ही गोष्ट चुकली आणि ती गोष्ट चुकली त्याच्यात माझा ठराविक सहभाग होता. आपल्याला याच्याशी जास्त घेणं देणं नाहीये की इतरांनी काय चुका केल्या. आपल्यासाठी सध्या महत्वाचं आहे की ठीक आहे, माझ्याकडून ठराविक गोष्टी चुकल्या, गोष्टी बघायला चुकल्या असतील, विचार करायला चुकला असेल, इग्नोर झाला असेल, जे काही असेल ते. पण आपण स्वतःला सांगत आहोत की ठीक आहे, चुकलं आणि चुका सगळ्यांकडून होतात. अजून सुद्धा मी परफेक्ट नाही, माझ्याकडून चुका होतात, माझ्या आजूबाजूच्या सगळ्या व्यक्तींकडून चुका होतात, तसंच माझ्याकडूनही चुकतं. कारण कुणीच परफेक्ट नाहीये आणि तसं मी पण परफेक्ट नाही. या ज्या काही चुका आहेत त्या मला सुधारायच्या आहेत, त्याच्यामध्ये मला इम्प्रूव्हमेंट आणायची आहे, मला परफेक्ट बनायचं आहे, पण आत्ता या क्षणी तसं नाही. त्याच्यामुळं हे जे काही चुकलं त्याची कारणं शोधायला मी तयार आहे, त्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि त्या गोष्टी परत घडू नयेत यासाठी जे काही उपाय करायचे असतील ते करण्यासाठी मी तयार आहे. पण ठीक आहे, चुका सगळ्यांकडून होतात, तशाच माझ्याकडून झाल्या आणि म्हणून या ज्या काही चुका झाल्या त्यासाठी मी स्वतःला माफ करतो.
इनहेल, श्वास घ्या. लक्ष पाठीवर असू दे, छातीच्या मागं म्हणजे हार्ट चक्राच्या मागं असू दे पाठीवर. आणि एक्सहेल, श्वास सोडा. आणि मनातल्या मनात म्हणा की ठीक आहे, मी हे जे काही झालं त्याच्यातून लेसन्स घेणार आहे, पण बाकीचा सगळा पार्ट जाऊ द्यायला मी तयार आहे. परत एकदा इनहेल, लक्ष हार्ट चक्राच्या मागं पाठीवर. एक्सहेल, मनातल्या मनात रिपीट करा की हे जे काही झालं त्यातले लेसन्स मी घेणार आहे, त्याच्यावर जे उपाय करायचे ते मी करणार आहे आणि बाकीचा सगळा पार्ट मी सोडून देत आहे. अजून एकदा इनहेल, लक्ष छातीच्या पाठीमागं. एक्सहेल, यातले लेसन्स मी घेणार आहे, हे परत होऊ नये यासाठी योग्य त्या कृती करणार आहे आणि बाकीचा part I am letting go, मी जाऊ देत आहे. ठीक आहे, डोळे उघडा. हा जो छोटासा पार्ट होता हा खूप महत्वाचा आहे, पण तो तेव्हाच काम करेल जेव्हा पहिल्यांदा जे आपण डिस्कस केलं की नक्की काय झालं ते लिहिणं आणि त्याच्यातून काय ते म्हणजे काय घडायला हवं होतं त्याच्याबद्दल लिहिणं. एकदा ते लिहिलं की आपण त्या लेसनच्या जवळ येतो आणि जर तसं असेल तरच आपण ती गोष्ट सहजतेनं विसरून जाऊ शकतो. जर कुठलीही एखादी गोष्ट आपल्याला परत परत आठवण देऊन त्रास होत असेल, कुठलीही गोष्ट असू दे, कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत असू दे, कुठल्याही एजमधली असू दे, पण ती जर परत परत आठवत असेल आणि त्याचा त्रास होत असेल तर महत्वाचा पार्ट हा आहे की त्या गोष्टीवर योग्य पद्धतीनं आपण विचार केलेला नाही आणि त्यातला लेसन एक्स्ट्रॅक्ट केलेला नाही. कारण तसं जर असेल तर त्याचा त्रास बऱ्याच प्रमाणात त्या क्षणी निघून जातो, बऱ्याच प्रमाणात. म्हणजे फक्त रेसिड्यू राहिल्यासारखं राहील आणि तो पण मे बी एक दोन ट्विन हार्ट झाले की तो पण निघून जाईल. पण जर तो त्रास होत असेल तर त्याचा अर्थ आहे की त्यातला लेसन अजून आपण बघितलेला नाही, घेतलेला नाही, ती लांबची गोष्ट. त्याचा त्रास पूर्णतः जाण्यासाठी लेसन मास्टर करणं आवश्यक नाहीये, पण लेसन बघितलेलं असणं आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा आपण हे याचा विचार करतो, हे लिहितो की नक्की मी काय करायला हवं होतं, तेव्हा त्याचा त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आणि मग आपण सेल्फसाठी, स्वतःसाठी De-Holding Technique वापरू शकतो किंवा फॉरगिव्हनेस वापरू शकतो आणि मेडिटेशन ट्विन हार्ट्स करू शकतो. आपण मेडिटेशन ट्विन हार्ट्स करता करता सुद्धा सेल्फ फॉरगिव्हनेस करू शकतो. कधी? जेव्हा हे शब्द येतात की आपलं हार्ट चक्रावर लक्ष असेल, आपण ब्लेसिंग देत असू आणि आपण शब्द वापरत असू की "Where there is injury, pardon", म्हणजे फॉरगिव्हनेस, तेव्हा काही क्षण पॉज घेऊन आपण स्वतःला फॉरगिव्ह करू शकतो, जेणेकरून जास्त चांगल्या पद्धतीनं आपल्यामध्ये स्पिरिट टू फॉरगिव्ह आणि त्या रिलेटेड एनर्जीज येतील आणि त्या आपल्यातून पास होतील. ठीक आहे. तर हे आज आपण करायचा प्रयत्न करू. जेव्हा आज रेकॉर्डिंगच आपण वापरू, पण जेव्हा तो पार्ट येईल फॉरगिव्हनेसचा, तेव्हा पॉज होईल. आपण परत एकदा जी प्रॅक्टिस आत्ता केली ती परत एकदा करू आणि मग परत कंटिन्यू करू. ठीक आहे. आता उभे राहा, कारण आपण मेडिटेशन करणार आहोत, त्याच्या आधीचा व्यायाम करणार आहोत.